नमस्कार मित्रांनो, लोक तुटतात घर बांधताना आणि आपण विचार देखील करत नाही घर जाळताना. मी त्याला विचारलं कसं निघतो आणि त्याने चालता चालता हात सोडला. प्रेम करणाऱ्याला प्रेम करणारे मिळत नाहीत आणि मी प्रत्येक धोकेबाजासोबत प्रेमीच पाहिला आहे. जवळून जाऊ नका आठवणीसारखं, पण आयुष्यात या नवीन वर्षासारखं या. माझ्या शांत बसण्याची परीक्षा घेऊ नका. तो मला मिठी मारून रडला, पण दुसऱ्यासाठी. निर्णय कोणताही असो, मान्य असला पाहिजे. लढाई असो किंवा प्रेम, भरपूर असलं पाहिजे. हे तर पहिलं पण झालेत खूप वेळा वेगळं, पण आता दिसताच वेगळा असर होतो. तुझ्या चेहऱ्याशी कोणाचा चेहरा मिळता जुळता नाही. मी या जगात तुझ्या फोटोसाठीच फिरतोय. एकटेपणाने खूप दुःखी होतो, पण दुनियानेच मला एकटं केलं. जर तुम्ही प्रयत्न करून पण तुम्ही ती व्यक्ती तुमचं प्रेम नाही समजू शकली तर हे या गोष्टीचा संकेत आहे की तो व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करतो.